नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी धक्कादायक बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू शकतो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला, आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत केंद्रीय वित्त मंत्रालयाकडून आताची मोठी अपडेट समोर येत आहे. राज्यसभेत आठवा वेतन आयोगाबाबत दिनांक 6/2/24 रोजी विचारण्यात आलेल्या अंतर्गत प्रश्न 395 बाबत वित्त मंत्रालय राज्यमंत्री श्री पंकज चौधरी यांच्याकडून प्रत्युत्तर देण्यात आले आहेत. सातवा वेतन आयोगास सन 26 मध्ये 10 वर्ष पूर्ण होतील. त्यामुळे आता नवीन वेतन आयोगाची स्थापना यावर्षी होईल अशी अपेक्षा सरकारी कर्मचाऱ्यांची होती. परंतु या अपेक्षेवर विद्यमान केंद्र सरकारकडून मान्यता दिलेली नाही. यामुळे सरकारी कर्मचारी नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबतची अपेक्षा पुन्हा लांबणीवर जाणार आहे. राज्यसभेत विचारण्यात आलेल्या आंतरिक प्रश्न 395 मंगळवार यामध्ये पहिला प्रश्न विचारण्यात आला होता की सातवा वेतन आयोगावर आधारित वेतन आणि भत्त्याच्या सुधारणेस कधी मंजुरी मिळेल? यावर राज्यमंत्री श्री पंकज चौधरी यांनी उत्तर दिले की सदर वेतन आणि भत्त्याच्या सुधारणेला मंजुरी देताना केंद्रीय मंत्रिमंडळाने सदर मुद्द्याचा विचार केला नाही. तसेच उपरोक्त प्रश्न क्रमांक 2 मध्ये विचारण्यात आला होता की सरकार वेतन आयोगाचा भार उचलण्याची स्थिती नसल्यामुळे आठवा केंद्रीय आयोग स्थापन करण्याचा कोणताही प्रस्ताव विचाराधीन आहे का? या प्रश्नाला उत्तर देताना वित्त मंत्री श्री पंकज चौधरी यांनी नमूद केले की आठवा वेतन आयोगाबाबत कोणताही प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन नाही. तसेच यामध्ये नमूद करण्यात आले आहे की जर आठवा वेतन आयोगाबाबत प्रस्ताव विचाराधीन नसल्यास भारत ही जगातील पाचवी मोठी अर्थव्यवस्था असून गेल्या 30 वर्षात अभूतपूर्व महागाईचा सामना करण्याचे सरकारी कर्मचारी वेतन सुधारणा करत का नाहीत, असा देखील प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. यावर देखील प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन नाही असे उत्तर केंद्रीय वित्त राज्य मंत्रालयाकडून उत्तर देण्यात आले आहे. या संदर्भात आंतरिक प्रश्न व उत्तराची प्रत पुढीलप्रमाणे पाहू शकता. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी आठवा वेतन आयोग संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असे अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.